yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
धक धक करने लगा. वाढलेले 2% मतदान कोणाचे?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
काल Solapur शहर जिल्ह्यात सरासरी 66% तर राज्यात 65% इतके मतदान झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत Solapur जिल्ह्यात 64% मतदान झाले होते. त्यामुळे वाढलेले 2% मतदान कोणाचे याची धाकधूक उमेदवारांना लागली आहे. 11 विधानसभा मतदारसंघात 184 उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. सर्वच मतदारसंघात चुरस असल्यामुळे 100% विजयाची गॅरंटी कोणालाच नाही. Solapur शहर मध्य या मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे 53% इतके मतदान झाले असून सांगोला मतदारसंघात तब्बल 78% असे विक्रमी मतदान झाले. शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. त्यामुळे आज आणि उद्या फक्त अंदाज बांधणी सुरू आहे. निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे हे मात्र नक्की. राज्यात महायुतीचे की महाविकास आघाडीचे सरकार येणार आणि आपल्या मतदारसंघात कोण विजयी होणार याबाबत चर्चांचा फड रंगला आहे. सध्या तरी उमेदवारांची धकधक करने लगा अशी अवस्था झाली आहे. सांगोला मतदारसंघात झाले तब्बल 78% मतदान. रात्री 9:30 वाजेपर्यंत जवळ्यात तर 10:30 वाजेपर्यंत राजुरी गावात सुरू होते मतदान. 7 एक्झिट पोलपैकी 5 एक्झिट पोलचा अंदाज महायुतीचे सरकार येईल असा, तर 2 एक्झिट पोलचा अंदाज महाविकास आघाडीच्या बाजूने. अक्कलकोट मतदारसंघातील दहिटणे या गावात बूथ क्रमांक 190 येथे ईव्हीएम मशीनची पूजा केल्याप्रकरणी एका मतदारावर दाखल करण्यात आला गुन्हा. राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात झाले सर्वाधिक असे 76% मतदान, तर मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात सर्वात कमी असे 53% मतदान. आला थंडीचा महिना, Solapur आत थंडीची हुडहुडी. पुण्यात काल नोंदवले या हंगामातील 12 अंश सेल्सिअस इतके सर्वाधिक कमी तापमान.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
अजित पवार म्हणाले, 175 जागा जिंकून राज्यात महायुतीचे सरकार येईल, तर शरद पवार उपरोधात्मक पद्धतीने म्हणाले, त्यांनी 280 जागा सांगायला हव्या होत्या. झारखंडमध्ये भाजप सरकार येईल असा 4 एक्झिट पोल्सनी व्यक्त केला अंदाज. भारताचा स्वर्ग बर्फवृष्टी आणि थंडीने गारठला. काश्मीरमध्ये गेल्या 3 दिवसांपासून बर्फवृष्टीनंतर पारा आला शून्यावर. निवडणूक आयोगाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी सोलापुरातील माकपच्या 4 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल. Solapur जिल्ह्यात मतदार यादीत नावच नाही अशा शेकडो तक्रारी लोकसभा निवडणुकीत होत्या, मात्र विधानसभा निवडणुकीला काहीच तक्रारी नाहीत याचे जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केले समाधान. Solapur शहर मध्यचे भाजप उमेदवार देवेंद्र कोठे यांना आडम मास्तर यांनी पाठिंबा दिल्याचे पत्र व्हायरल केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हे दाखल. Solapur शहर मध्य मतदारसंघात निवडणुकीचे काम टाळणाऱ्या तसेच तहसीलदाराबरोबर वादावादी करणाऱ्या शिवाजी उबाळे, अनिल चिकमाने, नागनाथ धुमाळ, अमोल डेंगळे, अशोक पाटील या 5 शिक्षकांवर गुन्हे दाखल. लाडकी बहीण योजना बटेंगे तो कटेंगे याचा महायुतीला फायदा होणार का? निकाला दिवशीच होणार उलगडा. Maharashtra त 6,000 कोटी रुपयांचा बिटकॉइन चलन घोटाळा, निवडणुकीत बिटकॉइनचा वापर केल्याचा संशय. सीबीआयने गौरव मेहतावर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दाखल केला गुन्हा, ईडी देखील करणार तपास.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
देशातील 80 कोटी 60 लाख लाभार्थ्यांना देण्यात येते रेशन. डिजिटलायझेशनमुळे 6 कोटी रेशन कार्ड करण्यात आली रद्द. निवडणूक आयोगाने सुरू केलेल्या सी व्हिजिल ॲपचा वापर करून Maharashtra तील मतदारांनी केल्या 10,139 तक्रारी. निवडणूक कालावधी 2019 मध्ये पकडला होता फक्त 103 कोटींचा मुद्देमाल. यंदाच्या वेळी Maharashtra त तब्बल 706 कोटी रुपयांचा मुद्देमाल पकडला. Solapur जिल्ह्यातील विधानसभेची मतमोजणी त्या त्या विधानसभेच्या कार्यक्षेत्रात होणार. 14 टेबलवरून मोजली जाणार मते. दुपारपर्यंत निकाल अपेक्षित, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. मणिपूरमध्ये आणखी 3 दिवस इंटरनेट सेवा बंद राहणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
भारत आणि चीन दरम्यानच्या प्रत्यक्ष ताबा रेषेवरील तणाव निवळू लागला. भारत चीन थेट विमानसेवा सुरू करणे तसेच कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यासंदर्भात द्विपक्षीय चर्चा सुरू. संजय राऊत म्हणाले, एक्झिट पोल हे भाजपाप्रमाणे फ्रॉड आहेत. 26 नोव्हेंबरला महाविकास आघाडी सरकार स्थापन करणार. नागपूरमध्ये ईव्हीएम मशीन घेऊन जाणाऱ्या कारवर हल्ला, निवडणूक प्रक्रियेचं उल्लंघन केल्याचा जमावाचा आरोप. रोहित शर्मा, शुभमन गिल नंतर टीम इंडियाला आणखी एक धक्का. गोलंदाज जसप्रीत बुमराह बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधून बाहेर. विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली. सीबीएसईकडून 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या तारखा जाहीर. 15 फेब्रुवारीपासून सुरू होणार परीक्षा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.